श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील amavsyaला sarvpitriamavsya म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे amavsyaला मरण पावले किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख ही आपल्याला माहीत नाही. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या amavsyaला श्राद्ध करता येते. आता या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये देखील अडथळे येतात. मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही, मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा ते अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही, तसेच संतानप्राप्ती होत नसेल, अशा भरपूर समस्या आपल्याला उद्भवत असतात. तर अशा वेळी समजून जावे की आपल्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. पितृदोष असेल तर आपण कोणतंही काम करा, त्या कामामध्ये आपल्याला अडथळे हे येणारच. आणि ज्या घरामध्ये पितृदोष नाही त्या घरामध्ये त्यांनी कोणतंही काम करायला घ्या, ते व्यवस्थितरित्या पार पडतं, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतं. त्या घरामध्ये पैसा देखील येत राहतो, पैशाचे अनेक स्तोत्र त्यांच्याकडे असतात, तसेच मुलांची देखील प्रगती होत असते. त्या घरामध्ये पितरांची सेवा ही केली जाते, तसेच त्यासोबत कुलदेवीची सेवा देखील केली जाते. तर आपल्याला या दिवशी कोणते उपाय करायचे आहे आणि कोणत्या सेवा करायच्या आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता ज्या घरामध्ये श्राद्ध आहे त्या घरातील महिला या दिवशी लवकरच उठतात, कारण की पितरांसाठी जेवणाचे ताट देखील बनवायचे असते. आता या दिवशी आपण अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावं. तसेच गंगाजल टाकल्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आता हे काळे तीळ आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. पितरांसाठी आपण काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावे. तसेच आपण थोडेसे मीठ देखील टाकायचे आहे. मीठ हे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम करते. तसेच मीठ आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले आहे. आपले जेव्हा हातपाय दुखत असतात किंवा आपण जास्त लांबचा प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो. आता या तीन वस्तू अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या तीन वस्तू टाकायच्या आहे.
आता घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की ज्या नेहमी नकारात्मक बोलत असतात. आपण कितीही त्यांना सकारात्मक करण्याचा प्रयत्न करा तरी पण त्या नकारात्मकच बोलणार. किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असते, एखादी अशी व्यक्ती असते की सारखी आजारी पडत असते, एक आजार झाला की दुसरा आजार, किंवा एखादा असा आजार असतो की तो भरपूर दिवसांपासून त्या व्यक्तीला आहे, तर त्या व्यक्तीच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्या. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल व आपल्यामध्ये देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता ज्या व्यक्ती या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकण्यासाठी तयार नसतील तर त्यांच्या नकळत तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्या. आता या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र म्हणावा. अगदी लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा तुम्हीच हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आता भरपूर महिला किंवा पुरुष असे असतात की ज्यांना नोकरीमध्ये खूप अडचणी अडथळे येत असतात, नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे. तर अशा व्यक्ती जेव्हा आंघोळ करत असतात तेव्हा त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी मध टाकायची आहे. अगदी दोन थेंब मध टाकली तरी पण चालेल. हा उपाय तुम्ही रोज करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित नोकरी भेटत नाही किंवा तुमचा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही तोपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकायचे आहे. मग महिला असेल किंवा पुरुष असेल, अगदी तुम्ही दोघांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये मध ही टाकू शकता. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. ते म्हणजे आपण उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. अगदी घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करा आणि त्यानंतर हे पाणी आपण आपल्या उंबरठ्यावरती टाकायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण हे टाकावं, कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पितर हे पृथ्वीवरती येतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येतात आणि आपण जिथे हंडा माठ भरून ठेवत असतो तिथे पाण्याच्या जागी देखील आपले पितर येत असतात. आता उंबरठ्यावरती आपण हे पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे की माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेल, असे आपण पूर्वजांना म्हणायचे आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतील त्याबद्दल देखील तुम्ही पूर्वजांना सांगावे. तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे म्हणून आपण त्या उंबरठ्याचे देखील दर्शन घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष लागलेला आहे तो दूर होईल, तसेच पितरांना मोक्षप्राप्ती होईल, त्यांना सद्गती मिळेल. तर यासाठी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. अगदी छोटीशी वाटी घेतली तरी पण चालेल. त्यानंतर गंगाजल घ्यावं. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल हे सहजपणे मिळून जाईल. वाटी आणि गंगाजलची बॉटल घ्यायची आहे. आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता तुळशीसमोर आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तुळशीसमोर केर कचरा राहणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुळशीभोवती आपण रांगोळी देखील काढायची आहे.
आता तिथे जो काही दिवा लावणार आहोत त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण तिथे दिव्यामध्ये हळद टाकायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपण वाटी घ्यायची आहे. आता ही जी काही वाटी आहे ती आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायची आहे. तुळशीच्या झाडाच्या अगदी खोडाजवळ आपण ही वाटी ठेवायची आहे. त्यानंतर गंगाजलची बॉटल आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आता हे जे काही पाणी आहे ते आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेताना आपण आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपण सात वेळा असं पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं गोत्र, तुमचं नाव सांगायचं आहे. तसेच आपण पूर्वजांकडे प्रार्थना देखील करायची आहे. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्या चुकीबद्दल देखील माफी मागावी. तसेच घरामध्ये सदैव भरभराटी राहू दे यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. आता हे जे काही पाणी आहे ते पाणी आपण जेव्हा सात वेळा त्या वाटीमध्ये टाकत असतो तेव्हा आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तसेच आता आपण जेव्हा शेवटी पाणी टाकत असतो म्हणजे सातव्या वेळेस, तेव्हा आपण काशी विश्वनाथ हे नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्वजांचे स्मरण करून ते पाणी त्या कटोरीमध्ये टाकायचं आहे. आता हे जे काही गंगाजलचं पाणी आहे ते आपल्याला तुळशीजवळच राहून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तुळशीचं दर्शन घ्यायचं आहे, आपल्या पूर्वजांचं देखील दर्शन घ्यायचं आहे. आता हे जे काही पाणी आहे ते पाणी खूप पवित्र आहे. मग हे पाणी आपण दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. संध्याकाळी देखील तिथेच ठेवावं. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पाणी पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करू शकता, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील वास असतो. तसेच आपल्या पितरांचा देखील तिथे वास असतो अशी मान्यता आहे. मग तुम्ही तिथे पाणी हे अर्पण करू शकता किंवा जर तिथे अर्पण करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये दुसऱ्या झाडांना तुम्ही हे पाणी टाकू शकता. यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना सद्गती मिळते व त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.